विशाल.
बोला.
झाला रे?
हे काय चालू आहे ना.
कुटी कर. अरे, ते जनावर उपाशी राहिली.
हा.
जनावर उपाशी आहे, पटापट कर ना जरा.
अहो, त्याच्यामुळे तर मला काळजी वाटली म्हणून तर आलो ना.
मी आता पाणी बिनी पाजलं त्यांना, म्हणलो चाल बाबा थोडासा चाऱ्याचा विचार करू.
हा.
पण मग आता ते मी पाहिलं आता तू हे चारा कुटकर तुकडे करू राहिला त्याच्यावाली.
हा, तेच ना, आता काय तर करा, केलं नाही तर मग कसं होईल सांगा बरं तुम्ही.
हम्म. नाही, ते तर केल्याशिवाय काय मजा आहे मग.
हा ना.
शेतकऱ्याचं कामच आहे आता, गुरं ढोर सगळं पावाच लागत आपल्याला. घ्या आता तसं, चाल
हा ना.
चाल, टाक त्या दोन्ही तिन्ही जनावराला टाक, दोघायला थोडं थोडं टाक रे. हा, ते शान सुद्धा कोणी आहे? बाया कुठे गेल्या? शान पाहत तसंच पडलंय.
टाकून देतो ना.
हा, अजून ते काही तपास नाही, काम करायचं.
टाकून दिलेलं कसं जनावरांना पोट भरलं म्हणजे दूध बिध काढता येते.
हा ना.
हा.
बर चला, आता दुपार झाली, जेवण करू आपण.
हा ना.
हा.
तेच ना मग.
बर बर, चाल.
काय रे?
याचं काय काय रे, कुठे गेला होता?
मला डायनासोर दिसला तिकडं.
कुठं?
डायनोसर दिसला?
हा, उसात. उसात.
डायनासोर?
डायनोसर दिसला म्हणते ते.
अरे, तो जंगलातला प्राणी आहे तो, इकडं शेती का काल येईल तो आपला.
अहो, लय खतरनाक आहे, डायरेक्ट दात बित लय
इथं दिसला आम्हाला.
कुठं?
तिथं आहे बाय.
खतरनाक आहे.
इथं?
हा.
दादा, हा तिथं उभा आहे.
आयला ऐकून तिकून इतक्या भुका लागल्या आम्हाला आणि जेवायचा टाइम झाला.
हा ना, हे काम करू करू वायता का आला.
हा बाप्पा, तुम्ही आम्हालाच काम बोलत राहता. चल ना दादा, तू बघत राह, चल ना तू.
चला हो, पळा पटकन, चला.
चला. चला, ए थांबा, हळूहळू. ए, मला दिसला पाहिजे, थांबा.
तिकडे कोणी जायला लावलं का मग आपण?
अरे दादा, मी असं चेक करायला गेलो, किती मोठे झाले किती नाही.
चाल, पुढे चाल, दाखवा.
बाबा, बाबा, इथं.
हो.
ओ बाबू.
ए दादा, हळू, हळू.
ओ, लय व्याकार रे.
कुठं आहे?
या ना तुम्ही पुढे या.
नाही, आयला अवघड आहे हो. पाय रे, ए हात बीत नका लावू बरं का त्याला.
ओ बाबू, या बच्चू आहे.
कुठं आहे?
बच्चू आहे, बच्चू.
पाहू दे रे. हे ते ते
या.
हे.
अरे
अरे ए, जवळ पिल्लू आहे.
अरे, जवळ आता पिल्लू ते डायनोसरचं.
ते गोल गोल करीत आहे.
डायनोसरचं पिल्लू आहे बाप्पा ते.